नमस्कार मित्रांनो, बिग बॉसमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, फिनाले आधीच बिग बॉसने जान्हवी किल्लेकर हिच्याबाबत एक धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जान्हवीला मोठा धक्का बसला असून ती ढसाढसा रडू लागलेली आहे. सोशल मीडियावर नवीन प्रोमोची तुफान चर्चा होत आहे. बिग बॉसच्या आदेशानुसार स्पर्धकांसाठी एक नवा टास्क आणला आहे. यामध्ये बिग बॉस यांनी सदस्यांना स्वतःच्या या घरात किमती आहे का हे ठरवण्याचा टास्क दिला आहे. या सदस्यांनी ठरवलेल्या किमतीवर त्यांच्यात वाद झालेला पाहायला मिळत आहे. आज आपल्यांना ठरवावी लागणार आहे स्वतःचीच या घरातील किंमत, असं म्हणत बिग बॉसने काही किमतींचे टॅग स्पर्धकांना दिले आहेत. घरातील स्पर्धकांनी जान्हवीला सर्वात कमी किमतीचे टॅग्स देऊन तिला तिची लायकी दाखवलेली आहे. जान्हवीला 40,000 किमतीचे टॅग्स दिलेले आहे, पण जान्हवीला ते अजिबात पटलेलं नाही आहे. ती तो टॅग घेऊन फाडून फेकते. बिग बॉस, माझी या घरातील किंमत 40,000ची नाही आहे, त्यामुळे मी हे स्वीकारू शकणार नाही, असं म्हणत जान्हवी ढसाढसा रडते. बिग बॉसच्या एका निर्णयामुळे जान्हवीला तिची खरी किंमत कळाली आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते जान्हवीची खरी किंमत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.